सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज दोन नोव्हेंबरपासून लहुजी शक्ती सेनेची महापदयात्रा मुंबईतून नागपूरच्या दिशेने निघत असताना आज आपण खोपोली शहरामध्ये काल रात्री आम्ही खालापूर रेस्ट हाऊस येथे मुक्काम करून सकाळपासून विष्णुभाऊ कसबे साहेब पायी चालत पुढं घाटाच्या दिशेने गेलेले आहेत. आमच्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. काही पत्रकार बांधव जे आलेले आहेत खोपोलीमध्ये त्यांच्याशी आपण चर्चा करून सविस्तर आपल्या महापदयात्रेबद्दल सविस्तर सांगावे अशा आम्हाला सूचना दिल्यानंतर आपल्या माध्यमातून आम्ही समाज बांधवांना सांगू इच्छितो, कळकळीची विनंती करतो इच्छितो की आज तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस आज आमचा लोणावळ्या इथे मुक्काम असून चौथा तळेगाव दिशेने निघणार आहे. तळेगावला नंतर सहा तारखेला पुण्या इथे आम्ही मुक्काम असून त्या पुढं लोणी, यवत, टेंभुर्णी, कुर्डवाडी, बार्शी, त्यानंतर आम्ही धाराशिव जिल्ह्यातून तुळजापूर, तुळजापूरवरून लातूर, बुलढाणा आणि अशा पद्धतीने नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती करून आम्ही एक्केचाळीस दिवस प्र प्रवास करून बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सांगता समारंभ होणार आहे. आमच्या संघटनेची प्रमुख मागणी जी आहे समाजासाठी की एस सीमध्ये एकोणसाठ जाती असताना अबकड वर्गवारी व्हावी आणि अबकड वर्गवारी आम्हाला गेल्या वर्षी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे, निकाल दिलेला आहे की राज्य शासनाने एस सी आणि एस टीमध्ये अबकड वर्गीकरण करावे. परंतु या शासनाने, या सरकारने आम्हाला फक्त अल्टिमेटम देऊन एक समाजाशी काही खेळ केला तर नाही ना असं आम्हाला कुठं वाटत आहे. आणि जी सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी यासाठी विष्णुभाऊ कसबे साहेब जवळपास ही सहावी पदयात्रा करत असून त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम मातंग बांधवांनी आणि एस सीतील अनुसूचित इतर प्रवर्गातील जातींनी त्यांना पाठिंबा द्यावा आणि बारा डिसेंबर रोजी होणाऱ्या नागपूरला यशवंत स्टेडियम येथे उपस्थित राहून की आपल्या इतर बांधवांनाही आणि सरकारला जाग यावी यासाठी हा मोर्चा काढलेला आहे. आणि माझी विनंती आहे की सरकारने लवकरात लवकर याची दखल घ्यावी, अन्यथा आज तिसरा दिवस आहे. त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये काय होईल, लहुजी शक्ती सेना काय करेल हे सांगू शकणार नाही. त्यामुळं लवकरात लवकर सरकारने मागणी पूर्ण करून आमच्या समाज बांधवांना न्याय द्यावा एवढं बोलतो आणि थांबतो. क्रांतिकारी जय
लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा सुमन नगर इथून या महापदयात्रेची सुरुवात झालेली आहे आणि ही पदयात्रा हिवाळी अधिवेशनावर धडकणार आहे नागपूरला. बारा डिसेंबर रोजी नागपूरला आम्ही पोचणार आहे. एक्केचाळीस दिवसाचा हा प्रवास आहे. जवळजवळ बाराशे साठ किलोमीटर सोळा जिल्ह्यामधनं ही पदयात्रा जाणार आहे.
आम्ही अनुसूचित जातीमध्ये अ ब कडनुसार वर्ग वर्गवारी म्हणून स्वतंत्र आरक्षण मिळावं, ए बी सी डी व्हावा, ते ही प्रमुख मागणी आहे. आणि महाराष्ट्रभर जे मातंग समाजावर जे अन्याय अत्याचार चालू आहेत ते थांबावे, या दोन मुख्य मागण्या घेऊन आम्ही नागपूरच्या दिशेने निघालेलो आहे.